पुणे शांत, सुशिक्षित आणि सुरक्षित शहर, विद्येचं माहेरघर, संस्कृतीची पंढरी म्हणून ओळखले जाणारे हे शहर एकेकाळी संध्याकाळी सात नंतरही निर्धास्त भटकणाऱ्या लोकांनी गजबजलेलं असे. पण एकोणीसशे शहात्तर साली घडलेल्या एका भयावह घटनाक्रमाने हे चित्र बदलले. पुणे पहिल्यांदाच गडबडले, घाबरले. संध्याकाळी उशिरा बाहेर पडणं ही बंद झालं. कारण होतं जोशी अभयंकर हत्याकांड. चार तरुण राजेंद्र जक्कल, दिलीप सुतार, शांताराम जगताप आणि मुनव्वर शहा यांनी केवळ पैसे आणि चैनीसाठी एक दोन नव्हे तर तब्बल दहा निर्घृण खून केले. त्यांनी घर लुटलं, पुरावे नष्ट केले आणि अगदी निश्चिंतपणे खून केलेल्या घरात जेवण केलं. हे चार तरुण कोण होते? त्यांनी या थरारक हत्येकांडाची सुरुवात कशी केली? पोलिसांनी त्यांना कसे पकडले? हत्याकांड घडवणाऱ्या जक्कल गँगला काय शिक्षा झाली? जाणून घेऊयात आजच्या Jara Hatke स्टोरीमध्ये. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Jara Hatke. एकोणीसशे शहात्तर साल, पुण्यात अघोषित संचारबंदी असल्यासारखी स्थिती होती. संध्याकाळी लवकरच घराच्या कडीकोंड्या लावल्या जात होत्या. पुणेकर पहिल्यांदाच एका विचित्र भीतीने ग्रासले होते. कारण होतं सिरियल किलिंगची भीषण मालिका. ही हत्या एका सामान्य चोरट्यांच्या टोळीने नव्हती केली. ही एक विकृत मानसिकतेची सिरियल किलिंग गँग होती. या टोळीचा सूत्रधार होता राजेंद्र जक्कल, एक बुद्धिमान पण क्रूर आणि सैतानी डोका असलेला तरुण. त्याच्यासोबत होते दिलीप सुतार, शांताराम जगताप आणि मुनव्वर शहा. त्यांच्या पहिल्या गुन्ह्याने त्यांची भीती दूर केली आणि मग पुण्यात थरारक हत्यासत्र सुरू झालं. जक्कल गँगनं पहिला खून त्याच्या गोखले नावाच्या मित्राच्या भावाचा केला. त्याने त्यांच्या चोरीचा विरोध केला होता, म्हणून त्याला संपवण्याचा निर्णय झाला. ही हत्या तशी अचानक आणि अनपेक्षित होती, पण एकदा रक्ताची चव चाखल्यानंतर गँग अधिकच निडर झाली. नंतर गँगनं लक्ष केंद्रित केलं पुण्यातील अभयंकर कुटुंबावर. त्यांनी मोठा थंड डोक्यानं हा कट रचला. एका रात्री अभयंकर बंगल्यात घुसून त्यांनी संपूर्ण पाच जणांचा निर्दयीपणे गळा आवळून हत्या केली. तिजोरीतील दागिने आणि रोकड लुटून ते घरात बसले आणि खून केलेल्या घरात निवांतपणे जेवण केलं. त्यांची क्रूरता इतकी विकृत होती की त्यांनी अभयंकर त्यांच्या नातीचे कपडे काढले, जेणेकरून ती पळून जाऊ नये. अभयंकर कुटुंबाच्या हत्येनंतर काही दिवसांनी जोशी बंगल्यावर हाच प्रकार घडला. घरात केवळ पन्नाशीतली दाम्पत्य आणि त्यांचा मुलगा होता. गँगने पहिल्यांदा पती पत्नीचे हातपाय बांधले आणि नायलॉनच्या दोरीने त्यांचा जीव घेतला. त्याचा मुलगा अचानक घरी आला. तो त्यांना पाहून घाबरला, पण तो काही समजून घेईपर्यंत गँगने त्यालाही त्याच निर्दयी पद्धतीनं संपवलं. हे करताना त्यांनी कपडे काढून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला.
ही हत्या पोलिसांसाठी खूप मोठं आव्हान होती. एका पाठोपाठ एक अशा दहा हत्यांनी पुणं हादरलं होतं. पोलिसांसाठी हे प्रकरण सोपं नव्हतं. हे एकाच गँगनं केलेलं काम आहे का याचा शोध घेणं गरजेचं होतं. जक्कलने त्याच्याच गोखले नावाच्या मित्राच्या भावाला संपवलं. त्यानंतर त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावत असताना एका मद्यपीनं चौघांनाही बघितलं आणि पोलिसांना माहिती दिली. मात्र एका दारुड्यावर विश्वास न ठेवता पोलिसांनी त्यालाच कोठडीत डांबले. तर त्याच दिवशी गोखलेच्या कुटुंबियांनी तो बेपत्ता असल्याची तक्रार दिली. कुटुंबीय बेपत्ता असल्याची तक्रार द्यायला पोलिसात गेले असताना तिथे जक्कल गँग देखील पोहोचली होती. तसंच मित्राला शोधायला इतका वेळ का लागतो यावरून पोलिसांशी हुज्जत घातला होता, जेणेकरून पोलिसांचा त्यांच्यावर संशय येणार नाही. मात्र तुरुंगात असलेल्या त्या मद्यपीनं जक्कल गँगला ओळखलं आणि त्यानंतर पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी हे प्रकरण गंभीर्यानं घेतलं आणि चारही जणांना ताब्यात घेतलं. जक्कल गँगसोबत आणखी एक गडी होता, मात्र तो प्रत्यक्ष गुन्ह्यात सहभागी नव्हता. मात्र त्याला या सगळ्यांची कल्पना होती. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याने सगळं खरं खरं सांगून टाकलं आणि जक्कल गँग पकडली गेली. पोलिसांनी त्याला माफीचा साक्षीदार केला. गँगच्या पाचही जणांविरोधात न्यायालयात खटला दाखल झाला. दहा हत्यांचा आरोप सिद्ध झाला. एकोणीसशे त्र्याऐंशी साली न्यायालयाने जक्कल, चांडक, जगताप, सुतार आणि मुनव्वर शहा या पाच जणांना फाशीची शिक्षा ठोठावली. सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी येरवडा कारागृहात त्यांना फासावर लटकवण्यात आलं. ही घटना इतकी भीषण होती की पुण्यात बराच काळ भीतीचं वातावरण राहिलं. जोशी अभयंकर हत्याकांड हे भारतीय गुन्हेगारी इतिहासातील एक महत्त्वाचं प्रकरण ठरलं, कारण ही पहिलीच वेळ होती की पुण्यासारखं शांत शहरात सिरियल किलिंग प्रकरण समोर आलं होतं. यावर आधारित माफीचा साक्षीदार नावाचा चित्रपट प्रदर्शित झाला, ज्यात नाना पाटेकर यांनी प्रमुख भूमिका केली. मुनव्वर शहाने तुरुंगात लिहिलेल्या यस I am guilty या आत्मचरित्रात त्या हत्याकांडाची कहाणी सांगितली आहे. आजही पुण्यातील काही जुन्या लोकांना हा काळ आठवतो आणि त्या काळातील भयावह आठवणी अंगावर शहारे आणतात. हे हत्याकांड आपल्याला एक धडा शिकवते. कधी कधी सुशिक्षित बुद्धिमान तरुणही क्रूरतेच्या गर्तेत जाऊ शकतात. पैसा आणि चैनीसाठी माणूस कितीही खाली जाऊ शकतो, याचं हे विदारक उदाहरण आहे. आजही पुण्यात रात्री भटकताना काही जुन्या पुणेकरांच्या मनात तो काळ पुन्हा जागा होतो. जोशी अभयंकर हत्याकांड एक भीषण सत्यकथा, जी काळाच्या ओघात विसरली जाणार नाही. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय Jara Hatke असतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन Jara Hatke विषयासह. तुमचं मत नक्की कमेंट करा, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.